माझ्या मी मिसेसकडे गेलो तर माझी बिलकुल इच्छा होत नाही, पण मी माझ्या मैत्रिणीकडे गेलो तर माझी खूप इच्छा होते. काही ना काही अँझायटी किंवा डिप्रेशन, नैराश्य जर तुमच्या डोक्यामध्ये किंवा मेंदूमध्ये आलं असेल तर नक्कीच तुमची काम इच्छा कमी होणार. फक्त त्यासाठी आम्ही जे तुम्हाला ॲडवाईस करतो की रेग्युलर बेसिसवर प्राणायाम आणि योगा करा, जेणेकरून अँझायटी आणि डिप्रेशन कमी होण्यास मदत करतं. आणि चांगलं जिममध्ये जाऊन स्ट्रेनस एक्सरसाइज करा, जेणेकरून आपल्या बॉडीमधलं हा टेस्टोस्टेरॉन हार्मोन जे आहे ते संतुलित राहतं. नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओचा विषय आहे की लॉस ऑफ डिझायर, त्याला आम्ही म्हणतो low libido. आपली लैंगिक इच्छा कमी का होते, त्याला कोणते कारण असतात आणि त्यावर आपण कसे काय उपचार करू शकतो, या सर्व विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा प्रॉपरली काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि जेव्हा केव्हा मी उपचार करण्याचा प्रयत्न करतो तर जास्त भर जो माझा असतो औषधीपेक्षा काउन्सिलिंगवर जास्त मी भर देतो आणि त्यामुळंच माझ्याकडे जे येणारे पेशंट असतात ते खूप जास्त संतुष्ट असतात. खरोखर मित्रांनो, जर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी व्हिडिओला नक्कीच शेअर करा, नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून 2 व्हिडिओ डेली तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहते. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की loss of desire, loss of desire किंवा low libido हे कॉमनली माझ्याकडे पेशंट येतात. आज सकाळीच माझ्याकडे एक पेशंट आला होता की त्याचं हिस्ट्री होती की डॉक्टर साहेब, माझ्या मी मिसेसकडे गेलो तर माझी बिलकुल इच्छा होत नाही, पण मी माझ्या मैत्रिणीकडे गेलो तर माझी खूप इच्छा होते. आणि हे कारण याला एकच आहे, हे कारण मानसिक समजूया आपण, कारण जी घरची पार्टनर असेल तर ती खूप चिडचिडेपणा करत असेल किंवा प्रॉपरली साथ देत नसेल किंवा प्रॉपरली कॉपरेट करत नसेल तर नक्कीच पुरुषांची बाहेर जाण्याची इच्छा होते. आणि जर बाहेरची स्त्री जर प्रॉपर जास्त कॉपरेट करत असेल तर त्यांची इच्छा घरच्यापेक्षा बाहेर जास्त होते, हे बिलकुल सर्वश्रुत आहे. तर मित्रांनो, जर डिझायर आपली कमी झाली तर वयामानाने जर डिझायर कमी होत असेल तर त्याला जे कारण असतं ते टेस्टोस्टेरॉन लेवल याची कमतरता. आणि जर यंग एजमध्ये तुमची जर डिझायर कमी होत असेल तर नक्कीच काही ना काही अँझायटी किंवा डिप्रेशन, नैराश्य जर तुमच्या डोक्यामध्ये किंवा मेंदूमध्ये आलं असेल तर नक्कीच तुमची काम इच्छा कमी होणार. मग आता याच्यावर उपचार काय? याच्यावर सोपे उपचार आहे की वयाच्या 45-50च्या नंतर जर तुमची डिझायर हळूहळू कमी होत असेल तर टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी आम्ही करतो. त्याची काही जेल असतात किंवा टॅबलेट असतात किंवा पॅचेस असतात, त्या स्वरूपामध्ये आम्ही टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी करतो. आणि यंग एजमध्ये जर तुमची इच्छा जर कमी झालेली असेल तर त्यासाठी आम्हाला चांगले अँटी सायकोलॉजी जे ड्रग असतात किंवा त्याला मूड एलिव्हेटर म्हणतो किंवा लाईट ट्रँक्युलायझर औषधी म्हणतो, त्या औषधीचा सहारा घेऊन तुमच्यावर ट्रीटमेंट किंवा उपचार करावी लागतात. मित्रांनो, लॉस ऑफ डिझायर असेल किंवा low libido असेल तर काही काळजी करण्याचं कारण नाही आहे. फक्त त्यासाठी आम्ही जे तुम्हाला ॲडवाईस करतो की रेग्युलर बेसिसवर प्राणायाम आणि योगा करा, जेणेकरून अँझायटी आणि डिप्रेशन कमी होण्यास मदत करतं आणि चांगलं जिममध्ये जाऊन स्ट्रेनस एक्सरसाइज करा, जेणेकरून आपल्या बॉडीमधलं testosterone हार्मोन जे आहे ते संतुलित राहतं. ह्या जर दोन गोष्टी तुम्ही केल्या आणि तुमच्या आहाराकडे लक्ष दिलं तर मला वाटतं तुम्हाला काही भिण्याची गरज नाही किंवा घाबरण्याची अजिबात गरज नाही. टेम्पररी असतं किंवा परमनंट पण असतं. टेम्पररी केव्हा होतं की तुमच्या पार्टनरकडून, जसं मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे पेशंट आला तेव्हा तर हिस्ट्रीमध्ये आम्हाला आम्ही जेव्हा जातो तेव्हा आम्हाला समजतं की याची रुची कशामध्ये आहे, याला काही टेन्शन आहे का, याला काही कामाचं टेन्शन आहे का किंवा अजून काही इतर टेन्शन आहे का, काही घरगुती काही टेन्शन आहे का, तर ते आम्हाला काउन्सिलिंग करून दूर करावं लागतं. तर हे टेम्पररी पण असतात आणि केव्हा केव्हा परमनंट पण असतात. तर काही काळजी करण्याची गरज नाही. केव्हाही आशाकिरण क्लिनिकला भेट द्या आणि ही जर समस्या तुम्हाला असेल तर चांगलं प्रॉपर काउन्सिलिंग व प्रॉपर उपचार नक्कीच करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.